म्हातारे खुशी. <laughs> चला, पहिलं घर झालं ना घेऊन, चला आता खाली जाऊया. तर मित्र हो, आता आपण आलो आहे आपल्या वाडीतल्या दुसऱ्या घरामध्ये.
आम्ही विचार करतो त्यांना कुठे आहे हे झाल्यावर.
चला मकर बघूया आपण.
निखिल बघूया. निखिल, अमृता मॅडम आल्या. कधी झाल्या?
काय कशाला आलायस तू?
काय?
कशाला आलायस?
आरतीला.
आरती कर.
येऊ दे तरी.
कोण येऊ देत?
आरतीवाली येऊ दे.
हो वागेश मास्तर.
भाई सुरू करू.
जय देव जय देव.
तर मित्र हो, आता आपण आलोय तिसऱ्या घरी. तर मित्र हो, आरती झालेली आहे. सगळं डेकोरेशन बघूया आपण. झाला पाय पडून?
झाला पाय बरं. आता प्रसाद घेतो.
प्रसाद.
तर मित्रांनो, आता आलो आहे आपण आपल्या घरी. तर आरती झालेली आहे आपल्याकडची. तर आता डेकोरेशन बघतात सर्वजण.
तर मित्र हो, आपल्या घरातली आरती झालेली आहे आणि आता चाललो आपण सुशांताच्या घरात. तर चला जाऊया. आरतीला सुरुवात झालेली आहे. या मोरया महागणपती मोरया, विनायक मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
आता कसा व्यवस्थित दिसतो.
तर मित्र हो, आरती झालेली आहे. चला गणपती बाप्पाचे दर्शन करवतो तुम्हाला. तर हे सुजना, किती वाजेपर्यंत करून करत होता सर डेकोरेशन?
मी ना 4 वाजेपर्यंत.
हा, 4 वाजेपर्यंत होता. आणि बघू शकता डेकोरेशन खूप मस्त असं फुलांनी सजवून टाकलं नाही अक्षरशः, आहे की नाही?
मग
बघा इकड अगदी इथपासून फुलं लावला नाही तिथपर्यंत. आणि बाप्पाची मूर्ती बघू शकता.
तर मित्र हो, वाडीतल्या सर्व आरती आवरल्या आणि हा व्हिडिओ घेण्याचं कारण म्हणजे आपल्या कोकणातल्या ज्या आरत्या होतात त्या दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. आणि मित्र हो,
तर या सगळ्यांनी गणपती बघायला.
तर या सर्वांनी आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.